जिल्ह्यातील महापालिका, जिल्हा परिषदेसह स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कोणाशीही युती न करता स्वबळावर लढविण्याची घोषणा भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष suresh halwankar यांनी केली. त्यामुळे राज्यात मंत्रिमंडळ स्थापन होण्यापूर्वीच स्थानिक पातळीवर महायुतीमध्ये दुरावा निर्माण होत असल्याचे दिसत आहे. भाजपचे नवनिर्वाचित आमदार rahul awade यांचा ichalkaranji भाजप कार्यालयात सत्कार करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी माजी मंत्री prakash awade यांची प्रमुख उपस्थिती होती. हाळवणकर म्हणाले, शहरातील तसेच जिल्ह्यातील सर्वच राजकीय पक्षांचे शटर बंद झाले आहे. फक्त ताराराणी पक्षाचे शटर सुरू आहे. त्यांनी ते बंद करून इकडे यावे. भाजपला मिळालेला विजय हा सांघिक आहे. जिल्ह्यामध्ये पक्ष मोठा व्हावा यासाठी आवाडे यांना स्वीकारले. लोकसभेपेक्षा अठरा हजारांचे अधिक मताधिक्य या निवडणुकीत मिळाले. चोवीस बूथमध्ये एक हजार आठशे मतांनी आम्ही कमी आहोत, याचा कार्यकर्त्यांनी विचार करावा.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.